राजकारणात काहीही लपून राहत नसतं, जे आज ना उद्या जाहीर होतच असतं. उद्धव ठाकरेंनी वैचारिक व्यभिचार करून काँग्रेससोबत संसार थाटला हे सगळ्यांना माहिती आहे. पण उद्धव ठाकरेंनी आधी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांना आपण भाजपासोबत सरकार स्थापन करू असा शब्द देऊन तो नंतर फिरवला, हे किती जणांना माहिती आहे? आज खुद्द eknath shinde यांनीच याचा गौप्यस्फोट करून झाल्या प्रकारावरचा पडदा उठवला. त्यामुळे आता उद्धव ठाकरेंसोबत आलेले त्यांचे कार्यकर्ते काय भूमिका घेतात हे कळेलच. eknath shinde नेमकं काय म्हणाले आणि त्याचा राजकीय परिणाम काय होऊ शकतो यावर आज आपण बोलणार आहोत. पण तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हो, कमेंट करायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी प्राची आणि माझ्याबरोबर आहे कॅमेरामन अमेय भिवंडीकर. छावा सिनेमामुळे औरंगजेबाची कबर उद्ध्वस्त करण्याची मागणी होत आहे. ही कबर फक्त औरंगजेबाची उद्ध्वस्त होणार नसून जुने राजकीय वाद सुद्धा उकरून काढले जाणार आहेत. हे वाद गाडले गेले असं वाटत असतानाच हे गडे मुर्दे आता बाहेर येत आहेत आणि त्याचा सगळ्यात मोठा फटका बसणार आहे तो उद्धव ठाकरेंना. 2019च्या विधानसभा निवडणुकीचा निकाल हाती आल्यानंतर uddhav thackeray आणि त्यांचे सल्लागार दिल्लीला गेले होते. ते पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांना भेटले होते. आपण सरकार बनवू असं आश्वासन त्यांनी दोन्ही नेत्यांना दिलं होतं. पण मुंबईत परत आल्यावर त्यांनी sharad pawar आंचा आणि काँग्रेसचा हात धरला आणि मुख्यमंत्री पदाभोवती सप्तपदी घातली. हा खुलासा केलाय उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी. विधान परिषदेत त्यांची आणि उबाठा गटाचे अनिल परब यांच्या जोरदार खडाजंगी झाली तेव्हा eknath shinde यांनी हा गौप्यस्फोट केला. औरंगजेबाचं उदात्तीकरण कोण करतंय? औरंगजेबची विचार स्वीकारून हिंदुत्वाचा त्याग करणाऱ्यांना हिंदुत्वाबद्दल बोलायचा अधिकार नाही, असं eknath shinde यांनी आपल्या आक्रमक भाषणात सांगितलं. इतकंच नाही तर आपण उद्धव ठाकरेंना भाजपासोबत युती करून हिंदुत्वाच्या विचारांचं सरकार बनवू असं सुचवलं होतं. पण त्यांना खुर्चीचा मोह आवरला गेला नाही आणि त्यांनी काँग्रेससोबत युती केली असा गौप्यस्फोट सुद्धा त्यांनी केला. सरकार आल्यानंतर devendra fadnavis, प्रवीण दरेकर, आशिष शेलार, गिरीश महाजन यांना अटक करून भाजपाच्या आमदारांना महाविकास आघाडीमध्ये घेण्याचा कट उद्धव ठाकरेंनी रचल्याचा जबरदस्त गौप्यस्फोट eknath shinde यांनी आपल्या भाषणात केलेला आहे. म्हणजे 2019मध्ये एकदा नव्हे तर दोन वेळा राजकीय भूकंप घडणार होता, तेही एकदा खुर्ची मिळवण्यासाठी आणि दुसरा भूकंप खुर्ची टिकवण्यासाठी. महाराष्ट्राने एवढा राजकीय व्यभिचार कधी पाहिला नव्हता जो उद्धव ठाकरेंनी दाखवला. एकदा जरा विचार करा, जर उद्धव ठाकरेंचा कट यशस्वी झाला असता तर? जे स्वतःला पुरोगामी म्हणतायत त्यांनी जरा सांगावं की असं राजकारण कोणाला पचलं असतं का? mahayuti ला भरपूर बहुमत मिळालं ते उगीच नाही असं आता म्हणायला वाव आहे. maha vikas aghadi नावाचा राजकीय प्रयोग झाला जो जनतेला रुचला नाही. लाडकी बहीण योजना वगैरे जाऊ द्याओ, मुळात maha vikas aghadi मनातून उतरली होती.
लोकसभा निवडणुकीत संविधान बदलाचं फेक नरेटिव्ह आणि अयोध्या मंदिराचा झालेला अतिरेक यामुळे मोदींना स्पष्ट बहुमत मिळालं नाही. पण 3 आणि 4 महिन्यांनी झालेल्या विधानसभा निवडणुकीत मात्र मतदारांनी महाविकास आघाडीला चांगलाच धडा शिकवला. ज्या औरंग्याने आपल्या धर्मवीरांचा आतोनात छळ केला, त्यांचे डोळे काढले, त्यांचं उदात्तीकरण आपल्या राज्यात सुरू आहे. यापेक्षा दुर्दैवाची बाब कोणती असू शकते? अबू आझमी म्हणतात की औरंगजेब कुशल प्रशासक होता, मग तो 27 वर्ष स्वतःची राजधानी सोडून महाराष्ट्रात काय झक मारत होता का? कुशल प्रशासक क्रूर असतो का? असो, आझमींचा मतदार हा औरंगजेब प्रेमी असावा म्हणून ते असं म्हणाले असतील. पण शंभूराजांच्या पराक्रमाची गाथा ही येणाऱ्या कित्येक पिढ्यांना प्रेरणा देत राहील एवढं मात्र नक्की आहे. पण औरंगजेबाच्या उदात्तीकरणामुळे जर आपल्याला मतं मिळतील असा विचार कोणी करत असेल तर ते बालबुद्धी आहेत असंच आपल्याला म्हणावं लागेल. जात पात धर्म यात भांडणं लावून मतं मिळत नसतात. विकास कामं करून आणि चांगली प्रतिमा तयार करून मतं मिळत असतात, हे जनतेने दाखवून दिलेले आहे. पण उद्धव ठाकरेंनी जे काही केलं ते मात्र महाराष्ट्राची जनता विसरणार नाहीये. राजकारणात स्वार्थ महत्वाचा असतो, सत्ता सुंदरी महत्वाची असते, पण याचा अर्थ कोणाच्या पाठीत खंजीर खुपसावा असा होत नाही. आणि महाराष्ट्राने तर एवढं घाणेरडं राजकारण कधीच केलं नव्हतं. उत्तर प्रदेश, बिहार यासारख्या राज्यात हे चालत होतं, आपल्याकडे नाही. पण उद्धव ठाकरेंनी राज्याची संस्कृतीच बिघडवून टाकली हे मात्र एकनाथ शिंदेंच्या आजच्या विधान परिषदेतल्या भाषणावरून स्पष्ट होतं. तुम्हाला उद्धव ठाकरेंच्या राजकारणाबद्दल काय वाटतं ते आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि आम्ही eknath shinde यांचं संपूर्ण भाषण याच चॅनलवर अपलोड केलं आहे, ते नक्की ऐका. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हो, कमेंट करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.